Audio Jungle. Audio Jungle.
ऑगस्टपासून ज्याचा माल त्याचा हमाल असे कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये नियम लागू करण्यात आला असून महाराष्ट्र शासनाच्या 2016च्या परिपत्रकानुसार ज्याचा माल असेल त्यानेच हमाली देणे असे असून देखील कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये वाहन मालकाकडूनच हमाली ही वसुली करण्यात असे. याविषयी All India Motor Transport Congress Nashik टीमने जिल्हाधिकारी, पोलीस अधीक्षक व कृषी उत्पन्न बाजार समिती यांना निवेदन दिले, तरीसुद्धा अवैध पद्धतीने वाहनधारकाकडूनच हमालीची वसुली केली जाते. ऑल इंडिया मोटर ट्रान्सपोर्ट काँग्रेसचे राष्ट्रीय अध्यक्ष अरुण सिंग अटवाल यांनी संपूर्ण देशात ज्याचा माल त्याचा हमाल अशी घोषणा केली होती. 27 जुलै रोजी ऑल इंडिया मोटर ट्रान्सपोर्ट काँग्रेसने 5 ऑगस्टपासून हमालीवरही कोणत्याही व्यापारी, उद्योजक, कृषी उत्पन्न बाजार समिती यांना वाहन मालकाकडून वसूल करून देणार नाही. ज्याचा माल त्याचा हमाल हा निर्णय घेण्यात आला. या बैठकीस All India Motor Transport Congress नाशिकचे अध्यक्ष सचिन जाधव, अंजू सिंगल, अवतार सिंग बिर्दी, संजय तोडी, रामभाऊ सूर्यवंशी, किरण भालेकर, विनायक वाघ, परवेज पठाण व इतर पदाधिकारी उपस्थित होते. स्वप्नील बोडकेसह प्रतीक्षा वसावे, स्टार लोकशक्ती न्यूज, नाशिक.
नमस्कार, मी Sachin Jadhav, All India Motor Transport Nashik जिल्हाध्यक्ष. आज आमची मनुदेवी मंदिरामध्ये मीटिंग झाली. मीटिंगमध्ये All India Motor Transport Congress Delhi यांनी 15 जुलैला ज्याचा माल त्याचा हमाल हा निर्णय घेतला आणि हा निर्णय वाहतूकदारांसाठी अतिशय महत्त्वाचा निर्णय आहे, कारण वाहतूकदारांची 10% रक्कम जी आहे ती हमालीमध्ये जाते आणि हमालीचं काम आमचं नाही, आमचं फक्त वाहतुकीचे काम आहे. तरी पण ही हमाली आमच्यावर जोर जबरदस्तीने व्यापाऱ्याकडून टाकल्या गेली आणि गाडीवाल्यांना हमाली देण्यास भाग पाडले गेले. जसे 50 रुपये, 30 रुपये चहा पाणीसाठी पहिले मागत होते, अशा हिशोबाने वाढत वाढत ती हमाली म्हणजे आम्हाला कॅन्सर रूपी हमाली आमच्याकडे 1000, 2000, 4000, 5000 झाले आणि आमच्या ट्रेडमध्ये 10%, आजच्या रेटला 10% हमाली, 10% एवढी हमाली, भाड्याच्या एवढी हमाली जाती आणि ती हमाली आज आम्ही निर्णय घेतलेला आहे. 5 तारखेला नाशिक 5 तारखेपासून निर्णय घेतलेला आहे आणि आज मिटिंग घेऊन पण आम्ही सर्वांनी एकत्र येऊन सर्व संस्था, All India Motor Transport Congress, Nashik District Transport Association, Nashik Transport Association, West Bengal Association, व अवजड वाहतूक सर्व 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 पदाधिकारी इथे उपस्थित आहे आणि सर्व ट्रान्सपोर्टर वाहतूकदार इथे उपस्थित आहे आणि यांच्या सर्वांच्या संमतीने निर्णय झाला आहे का नाशिकमध्ये इथून पुढे ज्याचा माल असेल तोच हमाली देणार, कोणताही ट्रान्सपोर्टर कोणताही वाहतूकदार हमाली देणार नाही आणि कोणत्याही व्यापाऱ्यांनी जोर जबरदस्तीने त्याच्याकडून हमाली वाराई वसूल करू नये. कारण असा GR आहे 2016चा महाराष्ट्र शासनात GR आहे, ज्याचा माल असेल त्यांनीच हमाली द्यावी आणि त्यानुसार आम्ही कायदेशीर कारवाई गुन्हा पण दाखल करू. आणि आमचे वाहतूकदार आता आता हे झालेले आमचे वाहतूकदार आत्ता आत्ता तयार झालेले आहेत की हमाली आम्ही देणार नाही आणि आमचे ट्रान्सपोर्टर पण तयार झाले आहेत. ट्रान्सपोर्टर आम्ही एक महिना आमचं ट्रान्सपोर्ट जरी बंद राहिलं, आमची एक पण गाडी नाही लागली तरी चालेल, पण आम्ही हमाली इथून पुढे आम्ही हमाली काटाचा खर्च, मुन्शियाना हे काहीही देणार नाही. आणि मी व्यापाऱ्यांना हात जोडून विनंती करतो का कोणत्याही ट्रान्सपोर्टरला, कोणत्याही वाहतूकदाराला आपण हमाली देण्यास प्रवृत्त करू नये. आम्ही हमाली इथून पुढे देणार नाही आणि इथून पुढे वादविवाद होऊ नये म्हणून व्यापाऱ्यांना परत एकदा हात जोडून विनंती करतो का कोणीही हमालीचा आग्रह धरू नये. ज्याचा माल असेल त्यांनीच हमाली देऊन आम्ही फक्त वाहतुकीचे काम करणार. आमची गाडी येणार, आम्ही फक्त वाहतूक, तुम्ही माल भरणार आमच्या गाडीमध्ये, आम्ही त्याचं भाडं घेणार, आम्ही हमाली वाराई देणार नाही. नाशिकमध्ये का ऑल ओव्हर इंडियामध्ये आम्ही कुठेच हमाली वाराई देणार नाही. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मी सुभाष वाजे, सुभाष ट्रान्सपोर्ट, नाशिक. आज या ठिकाणी आमचे नाशिक डिस्ट्रिक्ट ट्रान्सपोर्ट असोसिएशन तसेच all India motor transport Congress आणि सर्व ट्रान्सपोर्टांची या ठिकाणी मिटिंग झाली. ह्या मिटिंगमध्ये सर्व असा ठराव पास केला आम्ही की गाडी ज्यावेळेस आम्ही भाड्याने गाडी देतो त्यावेळेस गाडीमध्ये लोडिंग आणि अनलोडिंग हे ज्या व्यापाराचा माल असेल त्यांनीच द्यायचं असतं. आज डिझेलची किंमत आणि सर्व गाडीच्या किमतीचा जर एकंदरीत मेळ लागला तर आज ट्रान्सपोर्ट इंडस्ट्री ही अगदी दब घाईला आलेली आहे आणि भारताच्या अर्थव्यवस्थेचा कणा ट्रान्सपोर्ट लाईन आहे. परंतु भाड्याच्या 10% खर्च हा गाडीवाल्याचा फक्त आणि फक्त हमाली आणि टमालीवर जातो. त्यामुळे आम्ही या ठिकाणी सर्वांना आवाहन केलेलं आहे का सर्वांनी, आणि हा निर्णय फक्त नाशिकपुरताच नाही तर पूर्ण भारताच्या लेवलला हा विषय चालू आहे आणि सर्व भारतातल्या सर्व युनियननी ह्या गोष्टीत पुढाकार घेतलेला आहे. त्याच्यामुळे आम्ही व्यापाऱ्यांनाही आवाहन करतो का आपण आम्हाला सहकार्य करा, आम्ही पण तुम्हाला सहकार्य करू आणि पुन्हा एकदा आपला हा जो व्यवसाय तो सुरळीत पुढे चालवून ठेवू. धन्यवाद.
अंजू सिंघल, कार्यकारिणी सदस्य, All India Motor Transport Congress, Delhi. आज 15 जुलाई से जो All India Motor Transport Congress Delhi अध्यक्ष श्री कुलचरण सिंह अटवाल जी ने जो मुहिम छेड़ी है, जिसका माल उसका हमाल, पूरा देश इस मुहिम में लगा हुआ है और मैक्सिमम आज नॉर्थ इंडिया जितना है, नॉर्थ इंडिया का पूरा पार्ट हमाली लेस हो चुका है. वहाँ पे आज एक भी गाड़ी को हमाली नहीं लगती. महाराष्ट्र सरकार 2016 का निर्णय है कि महाराष्ट्र के अंदर कोई भी हमाली देगा नहीं, वराई देगा नहीं, लोडिंग अनलोडिंग देगा नहीं. जो भी कोई अगर ज़बरदस्ती के व्यापारी या इंडस्ट्री लेता है, उसके खिलाफ गुना दाखिल होगा, ऐसा महाराष्ट्र सरकार का नियम है. उसके बावजूद भी हम सभी ट्रांसपोर्टर भाई, सभी व्यापारियों को हाथ जोड़ के विनंती करते हैं कि हमारे इस मुहिम के अंदर हमारा सहयोग करे. हमारा कोई भी ट्रांसपोर्ट भाई, कोई भी वाहन धारक, कोई भी मालक चालक आपको हमाली देगा नहीं. साफी भाड़े में गाड़ी लगाएं. आज 10% भाड़े का जो सब भाइयों ने बताया है, भाड़े का 10% हिस्सा हमाली में चला जाता है, वो बिल्कुल सही है. और ये 10 टका हिस्सा हमको बचाने के लिए हमको ये हमाली बंद करनी है. हमाली जिसका माल है वही देगा, जिसका जो व्यापारी खाली करने वाला, लोड करने वाला, वही हमाली भरेगा, हम नहीं भरेंगे. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत.
मैं Anjay Singh, All India Motor Transport के MC member और West Bengal Truck Supplier Association का प्रेसिडेंट. मेरा ट्रांसपोर्ट का नाम नासिक कलकत्ता रोडवेज है. मैं ऑल इंडिया के मेंबर के नाते पूरे ट्रांसपोर्ट भाइयों से ये नम्र विनती करता हूँ कि जो ऑल इंडिया ने पूरे हिंदुस्तान में मुहिम छेड़ा है, जिसका माल उसका हमाल, तो इस मुद्दे पे सारे ट्रांसपोर्ट भाई एकजुट होके सारे व्यापारियों को साथ में लेके काम करें, ताकि जो गाड़ी की बिजनेस है डूब रही है, उस मुद्दे को हम फिर से पूरे जोर शोर से काम करें. गाड़ी वाला आज के डेट में पूरा का पूरा लॉस में है. अगर हमाली रूपी कैंसर ख़त्म होती है तो हमारे गाड़ी भाइयों का बहुत बड़ा कल्याण होगा. इस मुद्दे पे सारे भाइयों से मैं नम्र विनती करता हूं कि जहां भी गाड़ी लगाएं, साफ़ी भाड़े में लगाएं, किसी प्रकार की झगड़ा नहीं करती. जो व्यापारी नहीं मानता उसको जाके हम मनाएंगे. जो महाराष्ट्र सरकार 2016 में GR जारी किया है कि अगर कोई व्यापारी नहीं मानता है तो उसके खिलाफ गुनाह दाखिल भी कर सकते हैं. तो ये सारे भाइयों को ध्यान में रखना चाहिए कि ये मुद्दे के ऊपर किसी भी तरह से इस जिसका माल उसका हमाल मुद्दे पे नरम नहीं होना है. इसको एकदम पूर्ण रूप से पूरे महाराष्ट्र में लागू करना है. जय हिंद, जय महाराष्ट्र. अंजय सिंह.